नमस्कार, आपण आठवा अध्याय बघत आहोत, पाचवा श्लोक आज. अंतकालच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम, म्हणजे काय स्मरण उक्त्वा कलेवरम यह प्रयाति स मद्भावम याति नास्त्यत्र संशयः. म्हणजे काय की जेव्हा अंतकाल आला, सगळेच जण मरणार आहेत आता, त्यावेळेला काय होतं की ती व्यक्ती मनानी, भावानी, बुद्धीनी ज्याचं स्मरण करते तशीच किंवा त्याच लोकात किंवा त्याच योनीमध्ये किंवा त्याच भावामध्ये ती पुन्हा जन्म घेते. आणि जर का अंतकाळाच्या वेळेला पण आपण भगवंताचं स्मरण केलं तर भगवंताशी एकरूप होतं, असं भगवंत वॉर्निंग देत आहे की जन्मभर मलाच येऊन भेट, मलाच येऊन सगळे कर्म कर, मलाच सगळं समर्पित कर, माझ्याच भावात कर, असं भगवंत अर्जुनाला म्हणतायत. आणि यात संशय नको ठेवू की सतत जर का तू माझ्या स्मरणात राहिला, तस्मात योगी भवार्जुन असं ते म्हणतायत, तर तू योगी होऊन राहिला, भक्त होऊन राहिला, तर तू मुळीच संशय नको ठेवू, मला येऊनच भेटशील, तू माझ्याशी योगी होशील, भक्त होशील, आपण योगरूप होऊन जाऊ, असं श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत. <clears throat> आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा, जे आताची सांगितले होते अगा अधियज्ञ म्हणितला जयात, जे आधीची तया माते जाणून यंती, की आपण आता जे अधियज्ञ करतो आहोत, आपला 24 तास भगवंताची पूजा करत आहोत, सेवा करत आहोत, आधीच आपण सगळं जाणून घेतलं तर सतत त्या स्मरणातच राहिलं तर आपला देह पडला काय नाही पडला काय, आपण सतत भगवंताशी एकरूपच राहतो, असं त्यांना एकंदरीत म्हणायचं आहे. ते देह झोळे ऐसी मानुनी ठेले आपणे पे आपणची होनी, जैसा मठ गगना भुरणी गगनची असे, गगनीची असे. मठ म्हणजे मडकं बरं का, मठ म्हणजे इव्हन संन्यासांचा मठ पण ते पण मठाला तसंच म्हणतात गमतीने. तर एकदा रामकृष्ण परमहंसांना म्हटलं की आम्हाला तुम्हाला नमस्कार करू उद्या, कशाला याला, ही तर खोळ आहे, झोळी आहे, तेच शब्द याच्यात पण आलेत बघा. देह झोळ असे मानून ठेले आपण पण आपणची होनी, जैसा मठ गगना भरुनी गगनीची असे. की मडक्यामध्ये आकाश असतं, मठ फुटला काय म्हणजे माठ फुटला काय किंवा असला काय, आकाश जसं आहे तसंच राहतं, आपण परमात्म्याशी विलीन होऊन जातो, असं त्यांना म्हणायचं आहे. त्यामुळे शुद्ध प्रकारे कर्म करायचे, शुद्ध विचार ठेवायचे आणि सतत शुद्ध नामस्मरणात राहायचं, त्या भावात राहायचं, योगरूप होऊन राहायचं, असं ते म्हणतात. ये प्रतितीची या माझ घरी तर या निश्चयाची ओवरी आली म्हणून बाहेरी नव्हेचीच आहे. की म्हणजे काय की 61 आपण बघूया की अशा यावरील अनुभवाच्या माझघरात निश्चयाच्या खोलीत त्यास झोप आली म्हणून त्यास बाह्य विषयांची आठवणच होत नाही. की तो म्हणजे असं म्हणतात ना की जिथे योगी जागा असतो तिथे सामान्य जनता झोपलेली असते, आणि जिथे सामान्य जनता जागी असते तर योगी झोपला असतो. तसं असतं. ते भगवंताच्या स्मरणात असतात, त्यांच्या 2% ब्रेननी सगळे कामं होत असतात, 98% ते भगवंताशी एकरूप असतात. सरळ सरळ आहे. ऐसे सबाह्य ऐक्य संचले मीच होणी असता रचिले, बाहेरी भूतांची पाचही खवले निळदाची पडली. की असे पंचमहाभूतांचे जे खवले आहेत, म्हणजे मातीचा समजा खवला लावलेला आहे किंवा शेण असं आपण शेण सावरताना असं थोपलेलं आहे भिंतीवर, तर ते गळून पडतं, तसं पंचमहाभूतांचं शरीर पडून जातं. ठीक आहे. उभया उभेपण नाही जियाचे मा पडिल्या गहन कवण त्याचे, म्हणून प्रतितीचे पोटीचे पाणी नहाले. की ते इतके निश्चयात्मक भगवंताशी एकरूप असतात की काय देह पडला काय असला काय काही फरक नाही पडत. बघा म्हणजे काय स्थितीत असतात ते. ते ऐक्याची आहे ओतली की नित्यतेची या हृदयी घातली, जैसी समरस समुद्री धुतली रुळेची ना. ठीक आहे. ते भगवंताशी एकरूप झालेले आहेत, हृदय भगवंताशीच एकरूप झालेलं आहे. की त्या अनंतकोटी ब्रह्मांड नायकाच्या समुद्राचा जो आहे पूर्ण तो आत्मा, त्याच्यात आपला जीवात्मा पूर्ण एकरूप होऊन गेलेला आहे. पै अथावी घट बुडाला तो आत बाहेर उदके भरला, पाठी दैवगत्या जरी फुटला तरी उदक काय फुटे. की घट आहे तो समुद्रात बुडवला, तो घट फुटला काय, असा फुटला काय किंवा एकत्र असला काय, पाणी पाण्यातच मिसळलेलं आहे. तसं असतं त्याचं जीवन. ना तरी सर्पे कवच सांडिले का उबारेन वस्त्र फेडिले, तरी सांगपा काही मोडले अविवा माझी. की सापाने आपली कात टाकली तरी काय त्याचे अवयव तुटतात का? नाही, असंच सांगितलं त्यांनी. तैसा आकारू हा आहाच भ्रंशे, वाचुनी वस्तू ते साचलीची असे, त्याची बुद्धी जालिया विसुकुसे कैसे नाही आता. की आकार भ्रंश झाला तरी बुद्धी भगवंताशी एकरूप झाल्यावर काही फरकच नाही पडत. बघा म्हणजे कोणत्या स्थितीत राहायचा प्रयत्न करतात आणि असतात हे साधू संत. बघा तशा स्थितीत आपण राहायचा प्रयत्न करावा असं त्यांचं सरळ सरळ म्हणणं आहे. आज्ञा म्हणा, सजेशन म्हणा, रिमार्क्स म्हणा, काय जे म्हणायचं म्हणा. म्हणून यापुरी माते अंतकाळी जाणत साते, जे मोकली ती देहाते ते मीची होते. म्हणून अंतकाळी जो तुम्ही विचार करात तसाच तुम्हाला पुढला देह मिळू शकतो. पण जर का तुम्ही अंतकाळी माझ्याशी एकरूप राहिला तर तुम्हाला काही फिकीरच नाही, मग बेफिक्र रही है. <laughs> ठीक आहे, राम हमारा जप करे हम बैठे आराम. पण त्या स्थितीमध्ये जायला पाहिजे. खूप पहिल्यांदा खूप मेहनत करावी लागते. जसं अ आ ई गिरवताना खूप पहिल्यांदा त्रास होतो, नंतर आता तुम्ही कठीणातला कठीण शब्द तर तुम्ही लिहू शकता, आपण सगळेच लिहू शकतो, तसं असतं ते. म्हणजे खरं पाहिलं तर खूप सोपं आहे. जो म्हणतो खूप कठीण आहे तर त्या स्वामीजी म्हणायचे म्हणजे त्याला काही कळलंच नाही असं समजायचं. की कठीणातला कठीण विषय तुम्ही लहान मुलाला सुद्धा जरा सांगू शकलात, कन्व्हिन्स करू शकला, सांगू शकला, त्याच्याकडनं करून घेऊ शकला तर झालं, तरच तुम्ही आत्मज्ञानी आहे, नाही तर नाही. <laughs> तरच तुम्ही ज्ञानी. सरळ सरळ आहे बघा. एरवी तरी साधारण उरी आदळली या मरण, जो आठवू धरी अंतकरण तेची होईजे, तेच सांगतात ते. म्हणून सतत भगवंताच्या स्मरणात असावं. नामस्मरण, योग, ध्यान, जे काय सतत काय किती नवविधा भक्ती सांगितली आपल्या इथे अनंत प्रकारे भक्ती होऊ शकते. आणि सगळ्यात शेवटी काय विभक्त नसावे तरीच भक्त व्हावे, असावे, व्हावे किंवा त्यालाच भक्त म्हणावे असं समर्थ रामदास म्हणतात. जैसा कवण एकू काकुळती पळता पवनगती दुपायला अवचित कुहा माझी पडिला. की काकुळतीने कोणीतरी त्याच्या मागे कोण समजा वाघ लागला, तो पळतोय आणि तो फटकन समजा तो कुहा माझी म्हणजे विहिरीत पडला, तर तो वाघ तर पळून जाईल, पण तो पडला तर त्याला ते भोगावं लागेल ना. तसंच तो पळता पळता त्याला, तुम्हाला ती गोष्ट माहिती आहे ना, त्या साधूंना हरणाचं पिल्लू होतं, तर त्याला वाटलं की त्या हरणाची काळजी कोण घेणार, आणि तसेच ते गेले, तर पुढल्या जन्मी मग ते हरिण झाले वगैरे वगैरे. या म्हणजे काय की खरं तर समजायचं की आपण चालवतच नाही आहे, आपली शक्तीच नाही. स्वामीजी म्हणायचे की आपण एक ॲटम पण तयार करू शकू, भगवंताची शक्ती आहे, भगवंतच सगळं चालवत आहे. आपण असलो तरी हे जग भगवंतच चालवत आहे, आपण नसलो तरी भगवंतच चालवत आहे, हे मी नेहमी म्हणत असतो. बघा, आपण असलो काय नसलो काय जगाला काही फिकीर नाही, म्हणजे फरकही पडत नाही. 4 तासात ॲडजस्ट होऊन जातात. पहिले 1-2 तास रडतात वगैरे, पुन्हा लोकं जर आले तर थोडीशी आठवण होते म्हणून रडतात. त्यानंतर मग तिसऱ्या दिवशी, 10व्या 12व्या 13व्या दिवशी वगैरे हे करतात. वर्षश्राद्ध, वर्षश्राद्धानंतर तो लोकं विसरूनसुद्धा जातात. हे ही सत्य आहे आपल्या जीवनाचं.
आता तया पडण या आरवते, पडण चुकवा वया परवते, नाही म्हणून तेथे पडावायची पडे. की आता पडलं तर आपल्याला भोगावं लागतंच, जो जन्म मिळाला त्या जन्मात सगळं करावंच लागतं आपल्याला. तर आपल्याला जर का जगायचं असेल तर आपण भगवंताशी एकरूप होऊन का नाही जगावं, असं ते म्हणतात. ते मृत्यूचे नि अवसरे एके, जी येऊनी जीवासमोर ठाके, ते होणे मग न चुके बलते यापरी. मृत्यूसमयी जे तुम्हाला स्मरण झालं ते तुम्ही झालात, आता काय? म्हणूनच सतत भगवंताचं स्मरण करावं, त्याचंच कार्य करावं, त्याच्याच कार्यामध्ये एकरूप राहावं. आणि जागता जो असिजे तव जेणे ध्याने भावना भाविजे, डोळा लागत खेव देखीजे त्याची स्वप्नी. की जागतेपणे आपण जे करतो ते स्वप्नात पण येतं. जसं जागतेपणी समजा आपण असतात ना मुलं, की हे या घडलेल्या गोष्टी, तर म्हणजे उन्हाळ्यामध्ये आमच्या लहानपणी मुलं अगदी जे सकाळी 8ला गेले आंघोळ वगैरे करून, दुपारी एखाद्या वेळेला जेवायला आलं तर आले, नाही तर संध्याकाळी एकदम 7 वाजता वगैरे ग्राउंडवरनं घरी यायचं. तर रात्री काय काय जण म्हणायचे, नाही नाही मी तुला आऊट केलेला. यार आहे, रात्री झोपेत सुद्धा <laughs> असे ओरडतात 5 ते 8 वर्षाची मुलं. तर हे मुलांच्या बाबतीत घडतं तसं कोणाच्या बाबतीत घडू शकतं, असं भगवंत म्हणतात. जे जागतपणे केलं तेच स्वप्नी पण येतं. आणि म्हणून सतत भगवंताच्या स्मरणात असावं जागृतपणे, असा पण त्यांना त्याच्यातला संदेश आहे. प्रत्येक ओळीमध्ये काही ना काही संदेश आहे आणि तो शेवटी एकच आहे. यम यम वापी स्मरन भावम त्यजंत्यन्ते कलेवरम तम तमेव एवैति कौंतेय सदा तद्भाव भावितः. की हे कुंतीपुत्रा, ज्या वस्तूचं स्मरण करून तू देहाचा त्याग करतो, शेवटी जो पण व्यक्ती आहे तो त्या वस्तूशी एकरूप होऊन जातो. आणि मग त्याच्या स्मरणामुळे जसं त्या साधूंना मग हरणाचं जन्म मिळाला तर तसं ते होऊन जातं. ठीक आहे. तेवी जितेने अवसरे जे आवडून जीवी उरे, तिची मरणाची मेरे फार हो लागे. की जे जिवंतपणे आपण करत असतो तेच मरणाच्या काळी पण आठवतो, आणि मरणी ज्या जे आठवे ते त्याची गती ते पाविजे, मग तेच त्या गतीला तो मिळतो. म्हणूनही सदा स्मरावे मातेची तुला, म्हणून मला सतत स्मरण करत राहा असं मी तुला म्हणत असतो, सतत योगी होऊन राहा असं अर्जुनाला श्रीकृष्ण म्हणतायत. ठीक आहे. तस्मात् सर्वेषु कालेषु माम अनुस्मर युद्धच मय्यर्पित मनोबुद्धिर्मे ठीक आहे. बुद्धिर्मा मे वैश्यस्य संशय, की मला म्हणजे मय्यर्पित, मला तू अर्पून बुद्धी एकरूप करून सर्व काळ माझं स्मरण करून तू युद्ध कर. आता युद्ध करा याचे बरेचसे अर्थ होतात. युद्ध कर म्हणजे आपल्या जीवनातलं समजा तू तो स्ट्रगल आहे त्याला युद्ध समज आणि तू व्यवस्थित काम कर. पण युद्ध म्हटलं की तुम्हाला माहिती आहे की युद्धात आणि अशा भलत्या भलत्या ठिकाणी काही पण लोक काही पण करतात. युद्ध कर याचा अर्थ काय? तलवार घेऊन सगळ्यांना मारत कापत सूट असं नाही. युद्ध करचा अर्थ काय? खरं युद्ध काय? स्वतःचे अवगुण कापून, क्षत्रिय लोक असतात अवगुण टाकून देतात आणि भगवंताशी एकरूप त्याला युद्ध म्हणतात. या ब्रह्मम जानाती स ब्राह्मणा. ठीक आहे. आणि वैश्य म्हणजे काय की जो आपला फायदा बघतो भगवत प्राप्तीचा तो वैश्य. आणि शूद्र म्हणजे काय? भगवंताची सेवा करून आत्मज्ञान प्राप्ती करतो. आता हे सगळेच्या सगळे युद्ध म्हणजे काय? कर्म कर म्हणतात, आपले कामं कर म्हणतात. आणि प्रत्येक वेळेला मी सांगितलं ध शब्द आला की ते बुद्धी असते, बुद्धियुक्त ते करावं. बुद्धियुक्त, बुद्ध, बुद्ध म्हणजे भगवंताशी एकरूप झालेला बुद्ध, धी म्हणजे बुद्धी, धी म्हणजे समाधी. हे सगळंच्या सगळं भगवंताशी एकरूप होणं याच्याशीच आहे. आणि युद्ध म्हणजे काय? भगवंताशी युक्त होऊन सगळं काम करणं त्याला युद्ध म्हणतात. कोणी युद्ध, युद्ध कर, अरे युद्ध कर म्हणजे काय? म्हणजे आणि असे म्हणजे अक्षरशः महाभारतात असं दिलेलं वगैरे म्हणून काय काय किती व्हिडिओज निघाले तुम्ही बघा. युद्ध, युद्ध म्हणजे युक्त, युक्त म्हणजे काय? योगयुक्त. ध म्हणजे बुद्धियुक्त होऊन भगवंताशी एकरूप काम करणं त्याला युद्ध म्हणतात. कोणी उठतो युद्ध म्हणजे जे कापाकापी करा, गोळ्या घ्या, ॲटम बॉम्ब टाका, कोणी सांगितलं? कोणी उठतं काय पण बोलतो. फिर अर्जुन ने ऐसे किया वैसे किया. तुम्ही बघा हजारो लाखो व्हिडिओ होतात की तू अपना कर्म कर, फल की इच्छा मत कर. दिस इज, जाऊ दे, मी <laughs> हे फालतू प्रकार आहे, त्याच्यात पडायचं नाही. ज्ञानेश्वरांनी जे सांगितलं ते बघायचं की तेरी फल की इच्छा न मत कर, तू केवळ युद्ध कर. अरे युद्ध कर म्हणजे काय? युद्धाचा अर्थ काय? युद्ध म्हणजे भगवंताशी एकरूप होऊन आपलं काम करणं, भगवंताशी एकरूप होऊन आपला श्वासोच्छ्वास करणं, आपल्या डोळ्यांची उघडझाप करणं, आपलं म्हणजे विचार करणं. हा खूप म्हणजे सारेचे सारे लोक कोणताही अर्थ सांगतात, काही करतात आणि नुसता बिझनेस मांडलेला आहे हो. आणि त्या तशा यूट्यूब चॅनलवर लोक लाखो रुपये कमवून राहिले. I mean this is जे काय सुरू आहे हे सनातन धर्मामध्ये येत नाही, एका वाक्यातच सांगतो. ठीक आहे. माम अनुसर युद्धचे, युद्ध म्हणजे की मला माझं अनुसंधान ठेवून तू सगळे युद्ध बुद्धियुक्त माझ्याशी एकरूप होऊन तू काम कर म्हणतात. आता ते मग ते म्हणतात की त्याला सांगितलं की कशावर, कुरुक्षेत्राच्या त्या युद्धाच्या रणभूमीत त्यांनी सांगितलं वगैरे. ते डायलॉग बघा तुम्ही, प्युअर फालतूपणा एका वाक्यात. मय्यर्पित मनोबुद्धीर मामे वैश्यस्य संशयम, की बिलकुल लक्षात ठेव की सर्व काही जर का तू माझं स्मरण ठेवलं आणि युद्ध कर वगैरे नाही, इथे पण यांनी युद्धकर शब्द अर्थ दिलेला आहे. युद्धकर म्हणजे बुद्धियुक्त होऊन कर्म कर. मग मन बुद्धी माझ्या ठिकाणी अर्पण करून राहिलास तर निसंशय मजप्रती तू माझ्याप्रती येशील. कोणी उठतं काही पण ट्रान्सलेशन करतो, कोणी उठतं. आता इथे हुशार हुशार लोकांनी ट्रान्सलेशन केलं आहे. अरे बाबा, त्याचा खरा अर्थ काय, भावार्थ, ही भावार्थ दीपिका, त्या भावार्थ दीपिकाचाही भावार्थ <laughs> आपल्याला सांगायची म्हणजे गरज आली असं वाटतंय. युद्धाचा अर्थ काय, क्षत्रियाचा अर्थ काय, की जो आपले अवगुण टाकून देतो. युद्ध म्हणजे काय, की भगवंताशी युक्त होऊन योगी होऊन केलेलं काम त्याला युद्ध, बुद्धियुक्त काम त्याला युद्ध म्हणतात. मला असं वाटतं की 1 मिनिटाचा व्हिडिओ याच्यावरही टाकावा लागेल, कारण की म्हणजे एकदा जस्ट नुसतं गीतावर असं टाकलं यूट्यूबवर, धाड एकदम 2.3 मिलियन म्हणजे 23 लाख यूट्यूबवर व्हिडिओज आहे आणि प्रत्येकजण त्याच्यातले 100% लोक युद्धकरचा अर्थ असाच सांगतात, कोणी युद्धाचा अर्थ असं सांगितलेला नाही. ज्ञानेश्वर महाराज मात्र हे सांगतात. काय काय बोलणार, जाऊ दे, ठीक आहे. म्हणूनच सदा स्मरावे मातेची तुवा, हे आपण अगोदरच बघितलं की तुम्हाला सतत स्मरण करा. डोळा जे देखाय कानी हन का कानी हन ऐकाय मने जे भावाय बोलाय वाचे, की आपण डोळ्यांनी बघतो, कानाने जे ऐकतो, जे आपल्याला भावतं तेच आपल्याला बोलावं असं वाटतं. की काही जण असतात लहानपणापासून क्रिकेट बघतात, त्याची कॉमेंट्री करायला सुरू करतात, काही फुटबॉल बघतात मग त्याची कॉमेंट्री करायला शिकतात ते. काही जण आता व्हिडिओ गेम खेळतात, तेच त्यांना आवडतं, आहे की नाही. काही जण असतात त्यांना लहानपणापासून प्रोग्रामिंग येतं, ते करतात तसं, आहे की नाही. प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात.
काही जण असतात की त्यांना नेमबाजी आवडते, काही जण असतात त्या लिखाणात चांगले असतात, काही जण असतात ड्रॉइंग करण्यात चांगले असतात, काही स्वयंपाक चांगले करू शकतात, काही लोकांना चांगले शिकवू शकतात, काही जे असतात ते योग येऊन राहू शकतात, काही जे असतात ते समजा प्रत्येकाचे गुण असतात, ठीक आहे की नाही. तर त्यांना ते जे करतात त्यांना ते बोलावं असं वाटतं आणि त्या लोकांना सांगावं असं वाटतं. ते आत बाहेर यागय मीची करुणी घालाय, मग सर्वी काळी स्वभाव मीची आहे. हे सांगतात आहे की आत बाहेर सगळीकडे मीच आहे, तर माझ्याशी एकरूप होऊनच सगळे काम कर. युद्धाचा अर्थ हा आहे, ठीक आहे. अगा ऐसिया जरी जहालिया मग न मरीजे देह गेलिया, मा संग्रामू केल्या भय काय तुझं. मग समजा माझ्याशी एकरूप राहिलास, तुझा देह राहिला काय आणि गेला काय, तू संग्राम केला किंवा काही पण. आता सन ग्राम, सतग्राम, ग्राम म्हणजे तुम्हाला माहिती आहे, नगर म्हणजे आपला देह, सत म्हणजे भगवंताशी एकरूप झालेला. संग्रामचा अर्थ पण तोच आहे, युद्धाचा अर्थ पण तोच आहे. कोणी उठून संग्राम म्हणजे तलवारबाजी केली वगैरे, त्याला म्हणा जय श्रीराम, त्याला म्हणा जय श्रीकृष्ण, त्याला म्हणा जय अल्लाह, जय जीसस, जे पण म्हणायचं म्हणा, जय महावीर, जय गुरुदेव, जे म्हणायचं म्हणा, ठीक आहे, पता आहे मेरे को म्हणायचं. तुला भय कसचं? माझ्याशी एकरूप होऊन जर का काम केलं असतं तू मुक्तच राहशील. काय गॅरंटी देत आहेत बघा. तू मनबुद्धी साचेसी जरी माझ्या स्वरूपी अर्पिसी तरी माते जिगा पावसे हे माझी भाक. मी तुला गॅरंटी देतो की तू मनबुद्धी एकरूप करून सगळे कामं केलेस तर तू माझ्या स्वरूपाशी एकरूप होशीलच होशील. ही माझी भाक, माझी गॅरंटी आहे. भागचा यांनी अर्थ काय सांगितला 79, ही माझे प्रतिज्ञापूर्वक सांगणे आहे. ठीक आहे, गॅरंटी तर प्रतिज्ञापूर्वक. काय काय सगळं बरोबर असतं, पण काय काय ठिकाणी सगळ्यांचंच चुकतं. माझं काहीतरी चुकलं असेल, जसं मी त्यांची चूक काढली युद्धाचा अर्थ, तुम्ही पण माझ्या काहीतरी चुका काढाल. हेच मानव याच्यात असतं, पण त्यातल्या त्यात सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी घेऊन आपण पुढे जायचं असतं. हेची काही सया वरी होय ऐसा जरी संदेह वर्तत आहे तरी अभ्यासूनी आधी पाय मग नव्हे तरी कोप आहे. की हे सगळं जे आहे यात पूर्ण अभ्यास कर, संशय मुळीच ठेवू नको आणि माझ्याशी एकरूप होऊन राहा. आणि त्या स्थितीत राहिल्यावर तू योगी होशील, भक्त होशील आणि तुझं काम युद्धरूप होईल. युद्धरूप म्हणजे बुद्धिरूप होईल, स्वरूपाशी एकरूप होईल. तू योगी होशील, युद्ध होशील, युद्धी होशील, बुद्ध होशील. बघा सगळे शब्द एकच सांगतात आहे.
ठीक आहे, तू स्वतःशी एकरूप राहशील आहे. मग तुला देह असला काय नसला काय, खोळ असली काय गेली काय, आपण भगवंताशी एकरूपच राहतो. आणि तसं आपल्याला जीवन जगायचं, योगी होऊन, भक्त होऊन, सतत भगवंताच्या स्मरणातच सगळं काम करायचं आहे, कार्य करायचं, जीवनभर युद्ध करायचं. युद्ध म्हणजे काय, पुन्हा सांगतो, युद्ध, बुद्धीशी युक्त होऊन भगवंताशी एकरूप होऊन केलेलं काम. तर तसं आपण जगावं भगवत स्वरूपाशी एकरूप होऊन. मग काय, प्रयाणकाले पण आपलं भगवंताशी स्मरणात, आपण त्या भगवंताच्या स्मरणात राहिलं, आपण भगवंताशी एकरूप होऊन राहू आणि आपलं जीवन कृतार्थ होऊन जाईल. धन्यवाद.